सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इथं सकाळची वेळ होती, तर इथं माझी सकाळची जी क्लिनिंग असते ना तर ती पूर्ण करून झालेली आहे. म्हणजे घरातली झाडझूड, पोछा मारून झालेला आहे, बाहेरचं अंगण झाडून झालेलं आहे, खराट्यानंच झाडून घेतलेलं आहे. कारण बाहेर आहे ना थोडासा हलका हलका पाऊस सुरू आहे, म्हणजे झड लागलेली आहे बाहेर. तर मग बाहेरचं अंगण तर झाडून घेतलं, रांगोळ काही टाकली नाही आणि त्याच्यानंतर फ्रेश झाले आणि लगेच स्वयंपाकाला लागलेले आहे. तर एका साईडने तर मी वरण लावून दिलेलं आहे. आज बिट्ट्या बनवायच्या होत्या ना, तर मग त्याचीच तयारी सुरू आहे. तर इथं मग मी कणिक नव्हतं ना बिट्ट्यांचं, जे जाडसर कणिक असतं ना तर ते नव्हतं, तर इथं मी साधं गव्हाचं कणिक घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी रवा ॲड केलेला आहे. तर त्यांना पण छान होतात बिट्ट्या आणि खुसखुशीत होतात. तर इथं मग मी सगळं त्याच्यामध्ये ओवा, हळद, मीठ हे सगळं टाकून दिलेलं होतं आणि त्याच्यानंतर तेलाचं मोहन टाकलेलं आहे. इथं साधं मोहन जरी टाकलं ना, म्हणजे आपलं गरम न करता तरी पण चालते, पण इथं मी थोडंसं कडकडीत मोहन टाकून इथं हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे हा कणिकेचा गोळा भिजून घेतलेला आहे आणि मी आता तो एका साईडनं ठेवून देणार. आज सकाळी ना मी थोडीशी लवकर उठली होती, तर इथं मग माझी सकाळची थोडीशी देवपूजासुद्धा करून झाली. म्हणजे जे घरातल्या देवांची देवपूजा बाकी आहे, तर तुळशी मातेची पूजा करून झालेली आहे, उंबरठ्याजवळ तुळशीजवळ दिवा अगरबत्ती लावून झालेला आहे. तर इथं मग लवकर उठलं ना तर कामही लवकर होतात. तर इथं मग मी काय केलं, असं पोळीसारखं थोडंसं लाटून घेतलं आणि त्याच्यावरती थोडंसं तेल लावून आहे ना असं थोडासा एक गोळा तयार करून घेतला. म्हणजे अशा त्याच्या जेव्हा तळल्या जाते ना तर त्याच्या अशा लेअर लेअर पडतात आणि खायला पण छान लागतात त्या. म्हणजे त्या थोड्याशा खरपूस होतात. अशा ज्यांना कडक बिट्टी आवडते ना तर तुम्ही ह्या पद्धतीने बनवा, म्हणजे थोडीशी बिट्टी ना अशी कडक होऊन जाते. तर थोडंसं तेल लावायचं आणि पोळीसारखं असं करून त्याच्यावरती थोडंसं असं तेल लावत लावत त्याला थोडासा असा गोल गोल आकार द्यायचा. तर छान होतात त्या बिट्ट्या. म्हणजे थोड्याशा देवांच्या पप्पांना आहे ना अशा कडक बिट्ट्या आवडतात, एकदम खुसखुशीत बिट्ट्या नाही आवडत त्यांना, थोड्याशा कडक असतात ना, तर हे अशा बनवल्या ना तर त्या कडक होतातच. तर इथं मग मी काय केलं, वाफेवर न वाफळता, कारण एवढा वेळ नसतो ना, वाफेवर वाफळायला जवळपास पंधरा वीस मिनटं लागतात. तर सकाळी मला कशी थोडीशी घाई असते, कारण मला देवांच्या पप्पांच्या हातामध्ये टिफिन साडेआठ वाजताच द्यावा लागतो ना. तर इथं मग मी काय केलं, लगेच कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे एक लोटाभर, आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ते पाणी चांगलं उकळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्या बिट्ट्या लावून दिलेल्या आहे. म्हणजे दोन शिट्ट्यामध्ये ते दोन तीन शिट्ट्या त्या बिट्ट्या होणार. तर इथं लगेच मग मी काय केलं, वरणाची तयारी करून घेतलेली आहे. फोडणीचं वरण असतं ना तर त्या वरणाची, आणि इथं बिट्ट्यासुद्धा उकडून झालेल्या होत्या. तर इथं मग अशा तुम्हाला दिसत असेल तर अशा लेअर पडलेल्या आहे त्याला, तर छान होतात त्या तळून. तर लगेच एका साईडनं मी वरणसुद्धा करून घेतलेलं आहे, आंबट गोड वरण, आणि एका साईडनं लगेच बिट्ट्या तळायला घेतलेल्या आहे. कारण जास्त काही शूट नाही करता आलं, कारण सकाळी थोडीशी घाई होते ना, कारण त्यांना सगळं हातातच द्यावं लागतं. तर मग चहा ते सगळं नाश्ता, तर मग याच्यात बराचसा वेळ चालला जातो. तर त्याच्यामुळं मग एवढं काही शूट नाही करता आलं, जेवढं करता आलं ना तेवढं शूट केलेलं आहे. तर इथं मग मी पटकन अशा बिट्ट्या तळून घेतलेल्या आहे आणि तळताना आहे ना बिट्ट्या थोड्याशा कमी गॅसवर तळायच्या, म्हणजे त्या छान होतात. तर इथं मग आणि बिट्ट्या मी काही जास्त बनवल्या नव्हत्या, थोड्याशाच बिट्ट्या बनवल्या होत्या, म्हणजे आमच्या दोघा तिघांसाठीच त्या बिट्ट्या थोड्याशाच लागतात. तरी बघा तुम्हाला दिसत असेल तर असे लेअर पडलेले आहे त्याला, तर चला इथं मी या सगळ्या बिट्ट्या तळून घेते. आणि एका साईडनं हे बघा आंबट गोड वरण आहे ना ते पण तयार झालेलं आहे. आणि आज मी गोड पदार्थ काही बनवला नाही, म्हणजे मी दूध आणि साखरच देवाला नैवेद्य दाखवून देणार. आणि देवांच्या टिफिनमध्ये ना मी भेंडीची भाजी आणि एक पोळीसुद्धा टाकून घेतलेली आहे, कारण बिट्ट्या तर काही देता येणार, त्याला खाल्ल्या नाही जाणार ना बिट्ट्या. तर इथं मग मी त्याच्यासाठी भेंडी आणि पोळी बनवून घेतलेली आहे. तर इथं बिट्ट्यासुद्धा बनवून तयार झालेला आहे. चला मी त्यांचा टिफिन भरून देते, थोडासा थंड होऊ देते. हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी आज बिट्ट्या बनवल्या ना, तर सकाळचं माझं सगळं आवरून झालेलं आहे. गॅसचा ओटाही क्लीन करून घेतलेला आहे आणि कपडे आज आहे ना हातानंच धुतले आणि मशीनमध्ये टाकून दिलेले होते म्हणजे पिळण्यासाठी, कारण बाहेर आहे ना पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. आता देवा देव्हाऱ्यातल्या देवाची देवपूजा करायची, नैवेद्य दाखवायचा आहे. चला बरेचसे जे काम आहे ना ते मी तुमच्यासोबत तशी शेअर करते. तर फुलं तोडून आणलेले आहे, तर बाहेरच ठेवलेले आहे, तर मी आता ते फुलं आहे ना प्लेटमध्ये घेऊन येते. तर चला, आणि नळसुद्धा आलेले ना आज. तर इथं बाहेरच तोडून ठेवलेले आहे, झुल्यावरती दिसत आहे तुम्हाला. तर इथं फुलं तोडून ठेवलेले आहे. तर मी ही फुलं आता घरात घेऊन जाते. तर मागच्या साईडनंही फुलं आलेले आहे ना, तर ते पण तोडून आणते मी. तर मागच्या साईडनं जी जाळी ना तर त्याच्यावरती असं गोकर्णाचे वेल मी लावलेले, तर पांढरा पण गोकर्ण लावलेला आहे आणि जो निळा गोकर्ण असतो ना तो पण लावलेला आहे. महादेवाला अत्यंत प्रिय आहे गोकर्णाचं फूल. तर इथं मग मी दोन्ही प्रकारचे गोकर्ण लावलेले आहे. तर इथं मग छान फुलं येतात गोकर्णाला पण, तर मग ते पण तोडत असते. आणि इथं समोरच्या ज्या कुंड्या होत्या ना तर त्या मागच्या साईडनं आणून ठेवलेल्या आहे ना, तर त्याच्यामधले झाडंसुद्धा इतके छान झालेले आहे. म्हणजे मी अशा काट्या कटिंग असते ना तर ती लावलेली आहे, तर ती कटिंग पण छान झालेली आहे, म्हणजे चांगली पालवी फुटलेली आहे त्यांना. आणि सध्या पाऊस सुरू आहे ना तर त्याच्यामुळं. तर तुम्हाला आठवतं का मी बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये ना इथं बेलाचं झाड दाखवलं होतं. तर आम्ही गावाकडे गेलो होतो, बाबा बिमार होते ना तर तेव्हा आम्ही आठ दहा दिवस गावाकडे गेलो आणि एकदम कडक उन्हाळा होता ना तर ते बेलाचं झाड पूर्ण वाळून गेलं होतं, म्हणजे ती काडी ना अशी नुसती काडी राहिली होती. तर मग एक दिवस देवांच्या पप्पांनी काय केलं, ती काडी ना अशी उपटून फेकून दिली, म्हणजे ते पूर्ण वाळलं होतं ना तर ते म्हणे बिनकामानंच इथे ही काडी समजा, तर मग त्यांनी अशी ती बाय साईडनं टाकून दिलेली आहे. तर त्याच्यानंतर जेव्हा पाऊस सुरू झाला का नाही पावसाळा, तर ती इथं असे बेलाचे झाडं उगले.
म्हणजे पूर्ण त्यांनी मुळासकट ना ती काडी अशी उपटून फेकून दिली होती. तर किती समजा चमत्कारच झाल्यासारखं वाटला की इथं आणि एक नाही दोन नाही असे पाच सात तिथं बेलाचे झाडं आलेले आणि एकदम टवटव बेलाचं झाड जेव्हा येतं ना तर तेव्हा त्याला एकच पान असतं आणि थोडासा त्याचा स्मेल थोडीशी वेगळी येते. तर मी थोडंसं ते तोडून पाहिलं, स्मेल घेऊन पाहिली त्याची, तर ते बेलाचंच झाड आहे. तर मला इतकं नवल वाटलं आणि आश्चर्य पण वाटलं, म्हणजे चमत्कार झाल्यासारखाच आहे स्वामींचा की पूर्ण बेलाचं झाड मुळासकट उपटून इथं परत बेलाचं झाड आलेलं आहे. तर एखाद्या वेळेस तिथं थोडीशी मुळी राहिली असेल, नाही तर मग थोडासा त्याचा एखादा कोंब राहिला असेल, तर त्याचे एवढे मोठे बेलाचे झाड उगलेले आणि एक नाही दोन नाही असे पाच सात झाडं तिथं बेलाचे आलेले. तर स्वामींनी चमत्कारच केला, मला इतकं नवल वाटलं आणि आश्चर्य पण वाटलं. तर इथं माझी पूर्ण देव्हाऱ्यातल्या देवांची पूजा करून झालेली आहे, ते काही मी तुम्हाला आज शेअर केलं नाही आणि लगेच हातोहात नैवेद्यसुद्धा दाखवून दिलेला आहे, कारण बराच वेळ झालेला होता ना, उशीर झाला होता थोडासा. तर इथं मग नैवेद्य दाखवून दिला. चला मी आता जेवण करते आणि राहिलेले कामहीसुद्धा करते, तसं तुम्हाला शेअरसुद्धा करते. तर इथं माझं जेवण झालं आणि जेवण झाल्याच्या नंतर आहे ना देवांशला यायला थोडासा वेळ होता, अर्धा तास, म्हणजे आता बरोबर एक वाजलेला आहे, देवांशीनं दीड वाजता येतो. तर इथं हे लिक्विडची बॉटल आणून ठेवलेली असते ना, मग मी किराणा आणते ना तेव्हा एक मोठी बॉटल आणून ठेवत असते, म्हणजे मग यानंच भांडे घासते ना मी लिक्विडनं. तर मग मी ती संपलेली होती, तर मी इथं या बॉटलमध्ये ती ओतून घेतलेली आहे. तर असे मग दुपारी असे छोटे मोठे कामं मी करत असते. जेव्हा एखाद्या वेळेस आपलं लवकर आवरलं, देवांशला यायला वेळ असला, तर मग तेव्हा मी हे असे शिल्लकचे कामं करून घेत असते. तर इथं मग मी त्याच्यामध्ये लिक्विड खूप सारं एकदा भरून ठेवलं ना तर पंधरा वीस दिवस ते आरामात पुरतं आणि मग नंतर परत संपलं की ओतून घेत असते. तर ठेवतानाही तिथं मी गॅसच्या ओट्याच्याच खाली ठेवते. मी जेव्हा होम टूरचा व्हिडिओ दिला होता ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की इथं माझ्या अशा ज्या कधीतरी कामात पडणाऱ्या वस्तू म्हणजे तिथं तेच आहे, मग लिक्विड ठेवत असते तिथं, मग आपल्याला सर्फ लागतो, पुन्हा कपडे धुण्याचे लिक्विड, हे सगळं मग तिथंच असते. तर मग थोडासा अजून बराचसा वेळ बाकी होता त्याला यायला. तर इथं मग जे उंबाठ्याजवळ दिवा लावते ना त्या स्टँडमध्ये, तर ते इथं मग मी धुवून घेतलेलं आहे. तर इथं ते धुवून धावून म्हणजे स्वच्छ क्लीन करून घेतले, ते पण म्हणजे क्लीन केल्या जातं. जे चिनी मातीचं जे भेटतं ना दिवा लावण्याचं, तर ते ना हा मस्त एकदम घासून घेतलं ना तर चकचक होतं. तर इथं मी ते स्वच्छ करून ठेवलेले पाणी निथरत. आणि इथं आता ही संध्याकाळची वेळ झालेली होती, म्हणजे आता साडेसहा पावणे सात वाजत आलेले होते. तर इथं बाहेरचा लाईट लावून दिलेला आहे आणि इथं मग तुळशी म पाऊस सुरू आहे ना तर ती तुळस लावलेली ज्या म्हणजे एक शिल्लकची, तर त्याच्यामध्ये खूप सारं पाणी जमा झालेलं होतं, त्याला छिद्र नाही त्या कुंडीला, तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पाणी जमा होतं.
आणि दोन तीन दिवसापासून आहे ना मी जे आपण शमीचं झाड आणलेलं आहे तर त्या शमीच्या झाडाजवळसुद्धा दिवा लावायला लागलेली आहे. कारण स मावशी आल्या होत्या ना तर त्या म्हणे तिथं शमीच्या झाडाजवळ दिवा लावत जा. तर इथं मग शमीच्या झाडासो जवळसुद्धा दिवा लावलेला आहे, उंबरठ्याजवळ दिवा लावून झालेला आहे, धूप लावून झालेला आहे आणि इथं तुळशी मातेचे जवळसुद्धा दिवाबत्ती करून झालेली आहे. तर चला मी आता स्वयंपाक करते आणि आज तुम्हाला मी छान एक रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे. तर चला मी आज जाते आणि आत गेल्याच्यानंतर परत बोलते. तर आज आहे ना देवांच्या पप्पांना शेवभाजी खायची इच्छा झाली होती. थोडासा हलका हलकाचा पाऊस चालू होता बाहेर, वातावरणही छान होतं. तर ते म्हणे एकदम साध्या सिंपल पद्धतीनं अशी शेवभाजी बनव. तर इथं मग मी काय केलं, कढई टेकवली, कढईमध्ये कांदा आणि एक मीडियम साईजचा कांदा आणि एक मीडियम साईजचं टमाटर ते ॲड करून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या टाकल्या, थोडंसं तेल टाकून ते ना चांगलं मी म्हणजे कलसून घेतलेलं आहे तेलामध्ये थोड्याशा. आणि त्याच्यानंतर ते असं थोडंसं गाळ होण्यासाठी ना टमाटर ते त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं, थोडेसे चार पाच काजू ॲड केले. तर काजूमुळं काय होतं, ग्रेव्ही ना थोडीशी घट्टसर होते आणि टेस्ट पण चांगली येते. म्हणजे असं ते थोडंसं आहे ना असं क्रीमी क्रीमी लागतं जर आपण काजू टाकले ना. तर थोडंसं झाकण ठेवून मग मी ते वाफेवरती होऊ दिलं, कारण त्यातलं जे टमाटर आहे ना तर ते चांगलं गाळ झालं पाहिजे. जर आपण असं कच्चं तर टमाटर ॲड केलं ना कोणत्याही ग्रेव्हीमध्ये तर त्याची स्मेल आहे ना वेगळीच येते. आणि जर तुम्ही अशा पद्धतीनं ते थोडंसं गाळ करून घेतलं ना, म्हणजे थोडंसं नरम करून घेतलं तर त्याची टेस्ट एकदम भारी येते. तर इथं मग मी ते एका साईडनं थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. शेव तर काही घरात नव्हते, तर मग आता शेव बनवावं लागणार. तर इथं मग मी काय केलं, बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ओवा टाकलेला आहे, जिरं टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल ॲड केलेलं आहे, पोहे खायच्या चमच्यानं एक चमचा. तर असं आपण शेव नसले तर झटपट असे शेव बनवूनसुद्धा आपण घरच्या घरी शेवभाजी बनवू शकतो. एकदम टेस्टी होते आणि घरचे जे शेव असतात ना तर ते आपण कसे ताजे बनवलेले असतात आणि आपण जेव्हा मार्केटमधून पाकेट आणतो ना तर ते खूप दिवसाचे शेव असतात आणि वेगळीच धमक मारतात. तर इथं मग मी काय केलं, थोडंसं त्याच्यामध्ये हळदसुद्धा टाकलेली, हळद विसरली होती मी टाकायची, तर इथं मग मी हळदसुद्धा टाकून दिलेली. आणि थोडंसं करताना ना सोऱ्या जो असतो ना तर तो थोडासा जाड्याचा घ्यायचा, म्हणजे जाड शेव करायचे, म्हणजे ते असे रश्श्यामध्ये ना गाळ पण होत नाही, म्हणजे जी ग्रेव्ही बनवल्या जाते ना तर त्याच्यामध्ये ते गाळ नाही होत. तर इथं मग ते पूर्ण भिजून ठेवलं होतं मी साईडनं दोन मिनटं. तर हे बघा एवढे एवढा गोळा तयार झाले, जास्त नाही बनवायचे, भाजीपुरते शेव बनवणार आहे. तर चला इथं मी एका साईडनं सकाळचं जे बिट्टायचं तेल होतं ना तर तेच तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता हे पटकन शेव तळून घेते. तर चला मग ते शेव तळते आणि तुम्हाला पण दाखवते. तर चला, सोऱ्यामधली जी चाळणी घेतलेली आहे ना तर ती एकदम जाड साईजची घेतलेली आहे, म्हणजे थोडेसे जाड शेव असले ना तर खा भाजी पण छान होते आणि शेवभाजी खाल्ल्यासारखं पण आपल्याला वाटते. असे ताजे शेव आणि जास्त वेळ पण लागत नाही. तुम्ही म्हणजे असे आपण पटकन एखाद्या वेळेस भाजीला काही नसलं तर असं आपण पटकन आहे ना शेव म्हणजे बनवून भाजी बनवू शकतो घरच्या घरी. मी तर सहसा विकतचे कधीच शेव आणत नाही.
शेवभाजी खायची असली तर झटपट अशी शेव बनवते आणि लगेच शेवभाजी तयार. तर चला इथं मी शेव तळून घेतले, तुम्ही पाहिलं असेल एकदम जाड जाड शेव झालेले. जसे आपण विकतचे आणतो ना तसेच ते शेव जाड जाड होतात. म्हणजे जी चाळणी असते ना तर ती जाड घ्यायची. तर इथं मी चांगले ते असे कमी गॅसवरती ना खरपूस तळून घेतलेले आहे, तर त्याची चव एकदम छान होते. तर चला इथं मी म्हणजे दोनच घाणे तळून घेतले, जास्त नाही तळले, कारण दोनच हे झालेले वेडे झालेले त्याच्यामध्ये, कारण मी जास्त भिजवलेलंच नव्हतं. तरी पण त्यातले थोडेसे देवांशनं खाल्ले, एकदम टेस्टी झाले होते ना, चव छान झालेली होती. तर चला इथं माझे शेव बनवून झालेले. तर मी लगेच आता मिक्सरला आहे ना मसाला ग्राइंड करून घेते. तर इथं मी मसाला ग्राइंड करून घेतला, परत त्याच कढईमध्ये तेल ॲड केलं भाजीला फोडणी देण्यासाठी. तर इथं लगेच मग जिरं मोहरी ते सगळं त्याच्यामध्ये ॲड केलं. तेल गरम झालेलं होतं. तर ही कढई मी ऐकूनच आणलेली ना, तर खूप छान कढई आहे. म्हणजे याच्यामध्ये मसाला असा करपत पण नाही आणि असं जळत पण नाही. मसाल्याच्या डब्यातले मसाले संपले होते, तर इथं मसाले भरून घेतलेले डब्यामध्ये. त्याच्यामध्ये जिरं मोहरी ॲड केली आणि त्याच्यामध्ये मसाले ॲड केले. त्याच्यामध्ये हळद ॲड केली, कश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केली, घरचं लाल तिखट ॲड केलं, धनिया पावडर ॲड केली आणि थोडासा गरम मसाला ॲड केला, जो घरी बनवलेला आहे ना तोच, आणि ग्राइंड केलेला मसाला तो सुद्धा त्याच्यामध्ये म्हणजे ॲड करून दिलेला आहे. तर इथं ही ग्रेव्ही पूर्ण म्हणजे व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर इथं तुम्हाला दिसत असेल तर इथं मी हा पनीर टिक्का मसाला आहे ना, तर तो जवळपास म्हणजे पोहे खायच्या चमच्यानं अर्धा चमचा त्याच्यामध्ये ॲड केला आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. मी थोडासा जो आपला एकदम गरम मसाला असतो ना पूर्ण पाकेट, तर ते वेगळं बनवून ठेवत असते. थोडासा एखाद्या वेळेस असं काही भाज्या बनवायच्या असल्या तर मग त्याच्यामध्ये ते ॲड करत असते. तर इथं मी त्याच्यामध्ये जवळपास कपभर पाणी ॲड केलेलं आहे आणि ती ग्रेव्ही ना त्या पाण्यामध्ये अशी गदगद शिजून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवलेले आहे, म्हणजे ती ग्रेव्ही चांगली शिजल्या जाणार. तर हे बघा इथं एकदम छान अशी ग्रेव्ही शिजून झालेली होती. तर त्याच्यात तुम्हाला दाखवते मी, एकदम ग्रेव्हीनं असं तेल सोडलेलं आहे. जोपर्यंत ग्रेव्ही असं तेल सोडत नाही ना तोपर्यंत म्हणजे ती चांगली शिजून घ्यायची. तर इथं मी आता त्याच्यामध्ये आपल्याला जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. इथं जर गरम पाणी ॲड केलं ना तर अतिउत्तम, पण मग मी काही गरम केलं नव्हतं, मी थंड पाणीच ॲड केलं. तर हे बघा तुम्हाला दिसत असेल एकदम मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे. थोडंसं घट्टसरच ग्रेव्ही बनवायची आणि याच्यातले थोडेसे देवांशने शेव खाल्लेले. तर हे बघा विकतच्या सारखेच एकदम भारी शेव झालेले. तर मग ग्रेव्हीला चांगली उकळी आली होती, तर मी त्याच्यामध्ये शेव ॲड करून दिले. तर चला मी आता पटकन एका साईडनं पोळ्या टाकून घेते. तर हे बघा इथं छान असे शेवसुद्धा शिजून झालेले होते, म्हणजे थोडेसे गाळ झालेले होते शेव. तर लगेच मग मी गॅस बंद करून टाकला, कारण जास्त जर आपण शिजू दिले ना तर मग ते शेवेनं गाळ होऊन जाणार आणि ते असे एकमेकांना चिपकणार. तर इथं मग मी थोडेसे ते असे थोडेसे नरम होऊ दिले आणि लगेच गॅस बंद केला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एकदम ताजा ताजा सांबार ॲड केला. तर चला मी आता पटकन एका साईडनं पोळ्या टाकून घेते आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवणंसुद्धा करणार. तर चला मी आता पटकन पोळ्या टाकते आणि पोळ्या टाकल्याच्या नंतर परत बोलते. तर चला मग.
तर इथं माझं सगळं आवरून झालं होतं, जेवणही झाले होते आणि भाजी तर अप्रतिम झालेली होती, सगळ्यांना आवडली, देवांशली पण आवडली, त्याच्या पप्पांनाही आवडली. तर इथं मटकी भिजत टाकायची होती, गॅसचा ओटाही क्लीन करून घेतला, भांडे घासून घेतले, सगळं आवरून झालेलं आहे. तर इथं मटकी भिजत टाकायची होती, तर मटकी भिजत टाकून दिलेली आहे. तर चला मी आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.